तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
डॉ. नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयातील स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर, तातडीने लक्ष देण्याची मागणी. पनवेलमधील डॉ. नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा स्वच्छतेच्या मुद्द्यावरून चर्चेत आले आहे. रुग्णालयातील अस्वच्छता, विशेषतः स्वच्छतागृहांची दुरवस्था ही अत्यंत चिंताजनक बाब असून यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. रुग्णालयातील स्वच्छतागृहांचे दरवाजे तुटलेले आहेत. अनेक ठिकाणी पाण्याची आणि स्वच्छतेची वानवा आहे. यामुळे रुग्णांना आणि त्यांना भेटायला येणाऱ्या नातेवाईकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. उपजिल्हा रुग्णालयाची ही बिकट अवस्था पाहून अधिकारी झोपेत आहेत का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या रुग्णालयातच जर स्वच्छतेची मूलभूत सुविधा नसेल, तर रुग्णांच्या आरोग्यालाच धोका निर्माण होऊ शकतो. या गंभीर प्रकारामुळे रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रुग्णालय प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन रुग्णालयातील स्वच्छतेची परिस्थिती सुधारण्यासाठी पावले उचलणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा या दुर्लक्षामुळे भविष्यात गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचं आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.